सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखालील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनाकडे जाणाऱ्या मार्गावर मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी साचले असून या ठिकाणाहून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना कसरत करावी लागत आहे. सातारा शहराजवळील महामार्गालगत असलेल्या बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली मागील 2 ते 3 वर्षांपासून पाणी साचत आहे. मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे सध्या हे पाणी गुडघ्यापर्यंत साचले असून या पाण्यातून दुचाकी, चारचाकी वाहन चालवावे लागत आहे. त्यामुळे छोटे मोठे अपघात देखील घडत असल्याचे येथील नागरिकांनी सांगितले. जुने MIDC Kodoli या ठिकाणाहून येणारे नागरिक या रस्त्याचा वापर करतात, तर येथील सेवा रस्त्यावर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून या ठिकाणी सेवा रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा पडला आहे. या खड्ड्यात वाहने जाऊ नयेत यासाठी नागरिकांनी या ठिकाणी सतर्कतेचा इशारा दिला आहे. दरम्यान संबंधित विभागाकडे वारंवार रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करून देखील संबंधित विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सतीश कांबळे यांनी केला आहे.
मी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा संघटक सतीश कांबळे. या सामाजिक भवनाकडे रस्ता जाणारा आज 3 दिवस झाला आज लॉक आहे आणि अपघात भरपूर होतात आणि सकाळीसुद्धा आज 2 अपघात झालेले आहेत, तरी ह्याची कोण दखल घेत आहे का नाही. वारंवार आम्ही तक्रारी देऊनसुद्धा अजूनसुद्धा शासन याच्यावर काहीसुद्धा हे करत नाही.